पहिली पद्धत चौऱ्याण्णवचा वर्ग. चौऱ्याण्णवचा वर्ग काढताय कशा बाबा? ए प्लस बी चा वर्ग म्हणजे A square plus two A B plus B square या फॉर्म्युल्यानुसार आपण चौऱ्याण्णवचा वर्ग काढूया. ए बी, बी म्हणजे चार मांडले आपण. चारचा वर्ग किती रे बाळा हो? सोळा. चार चोक सोळा, हातच्याला आला एक. नऊ चोक छत्तीस, छत्तीस चे डबल किती रे? बहात्तर. बहात्तर आणि हा एक किती झाले रे? त्र्याहत्तर. बाकी किती उरली? सात. आता नऊचा वर्ग, नऊचा वर्ग नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी सात किती? अठ्ठ्याऐंशी. म्हणजे आला मायक्रो सेकंदात आठ हजार आठशे छत्तीस हा चौऱ्याण्णवचा वर्ग आहे. त्यानंतर आता आपण चौऱ्याण्णवचा वर्ग काढण्याची दुसरी पद्धत बघूया. प्रथमतः काय करा, डायरेक्ट चारचा वर्ग लिहून घ्या. चार चोक सोळा. आता डायरेक्ट काय करा, दुसऱ्या संख्येचा म्हणजे नऊचा वर्ग लिहून घ्या. नऊ नऊ एक्क्याऐंशी. आता काय करा, ह्या दोघांचा गुणाकार करा. नऊ चोक छत्तीस आणि छत्तीस ची काय करा, डबल करा. छत्तीस दुनी बहात्तर. हे बहात्तर इथं लिहून घ्या. फक्त एक संख्या सोडून बहात्तर लिहायची हे लक्षात ठेवा. सहा जसाचा तसा यांची बेरीज करा. तीन सात आणि एक आठ, आठ जसाचा तसा. पुन्हा तेच उत्तर आले आठ हजार आठशे छत्तीस.